मोरावळ्याचा हा अतिशय सोपा पर्याय आहे. पंधरा ते वीस मिनिटातच असं एक हेल्दी टॉनिक बनवून तयार होईल. रोज सकाळी फक्त एक चमचा जरी खाल्लं तरी सुद्धा केसांच्या वाढीपासून ते रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यापर्यंत अतिशय उपयुक्त ठरेल. हिवाळ्यामध्ये तर आपण मोरावळा बनवून ठेवतोच, पण मोरावळा बनवण्यासाठी जास्त वेळ नसेल आणि तेच फायदे हवे असतील तर कमी वेळात बनणारं, भरपूर महिने चांगलं टिकणारं मोरावळ्यासारखंच हे हेल्दी टॉनिक नक्की करून पहा. चला तर मग रेसिपी पाहूया. हिवाळा म्हणजे आरोग्य कमावण्याचा ऋतू. हिवाळ्यामध्ये भरपूर भाज्या तर मिळतातच आणि आवळे सुद्धा मिळतात. यापासून आपण भरपूर दिवस टिकणारा मोरावळा किंवा आवळ्याचं लोणचं सुद्धा बनवून ठेवतो. आज आपण पाहतोय ती एक नवीन रेसिपी आहे. आवळ्यासोबतच यामध्ये अजून एक घटक वापरणार आहे, यामुळे याचे फायदे आणखी वाढणार आहेत. तर इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत, दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. यापासून बनलेला पदार्थ आपल्याला खूप दिवस टिकवून ठेवायचा आहे, त्यासाठी यावरचं पाणी सगळं व्यवस्थित पुसून घ्यायचं. त्यामुळे एखाद्या स्वच्छ कापडाने व्यवस्थित हे पुसून घ्यायचं. आवळ्याच्या देठाकडचा जो भाग असतो ना त्यामध्ये थोडंसं पाणी शिल्लक राहू शकतं, त्यामुळे सगळे आवळे व्यवस्थित पुसून घ्यायचे. पुसून घेतल्यानंतर स्टीमरमध्येच हे मी काढून घेतले. आता यामध्येच आपल्याला सात ते आठ खजूर घ्यायचे आहेत. तर हे पहा, खजूर सुद्धा स्टीमरमध्येच काढून घेतलेले आहेत. आता काय करायचं, याला झाकण लावायचं आणि दहा मिनिटे वाफ द्यायची. खजूरचे फायदे तर आपल्याला माहितीच आहेत, हिमोग्लोबिन वाढायला खूप मदत होईल. दुसरी गोष्ट म्हणजे मोरावळ्याला रंग खूप सुंदर येईल आणि यामध्ये खजूर असल्यामुळे गुळाचं प्रमाण सुद्धा कमी वापरलं तरी सुद्धा चालेल. दहा ते बारा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आवळ्याला अशा भेगा पडलेल्या आहेत. इतपतच आवळा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. खजूर सुद्धा मऊ झालेले आहेत. आता हे थोडंसं थंड झालेलं आहे. आता या आवळ्याच्या फोडी करून घेऊयात. सुरीने कट करायची काहीच गरज नाही, हातानेच या फोडी सहजपणे करता येतात. तर हे पहा, प्रत्येक आवळ्याच्या अशा सहा फोडी करून घेतल्या आणि यातली बी काढून टाकली. आता स्टीमरमध्ये न वाफवता कुकरमध्ये जरी शिजवून घेणार असाल तर फक्त एका शिट्टीमध्ये हे शिजून तयार होईल. कुकरच्या तळाला थोडंसं पाणी घ्यायचं, त्याच्यावरती स्टँड ठेवून कुकरच्याच डब्यामध्ये आवळे आणि खजूर काढून घ्यायचे. डब्याला झाकण लावायचं, कुकरला झाकण लावून फक्त एक शिट्टी करून घ्यायची. तर हे पहा, या पद्धतीने सगळ्या आवळ्याच्या फोडी करून घेतल्या. खजूर सुद्धा व्यवस्थित शिजलेला आहे. याचे हातानेच असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. आवळ्यामुळे आपली पचनशक्ती तर चांगलीच राहते, केसांच्या वाढीसाठी किंवा त्वचेसाठी खूपच हे फायदेशीर असतात आणि खजूरमुळे हिमोग्लोबिन वाढण्यास सुद्धा मदत होते. तर हे पहा, खजूरचे सुद्धा असे मोठे मोठे तुकडे करून घेतले. आता चॉपरमध्ये या आवळ्याच्या फोडी काढून घेतल्या. चॉपर ऐवजी सुरीच्या साहाय्याने सुद्धा कट करून घेऊ शकता. चॉपरला सुद्धा आपल्याला याची बारीक पेस्ट किंवा बारीक तुकडे करायचे नाहीत, तर फक्त चार ते पाच वेळा याला चॉपरला फिरवून घ्यायचंय. जास्तच हे बारीक करून घेतलं तर याला पाणी खूप सुटेल आणि मग ते आटवायला खूप उशीर लागेल. तर हे पहा, साधारण एवढ्या आकारामध्ये हे चॉप करून घेतलेलं आहे. हे पहा, एवढंच आपल्याला हे बारीक हवं आहे. हवं तर आवळा किसून सुद्धा घेऊ शकता. खजूर सुद्धा थोडासा बारीक बारीक मी चिरून घेतलेला आहे. आवळ्यामध्ये व्यवस्थित तो मिक्स होईल आणि चांगला मुरेल सुद्धा.
आता या मोरावळ्यामध्ये खजूर वापरल्यामुळे याला चव सुद्धा खूप चांगली येते बरं का, त्यामुळे चार पाच वर्षाची मुलं सुद्धा हे खूप आवडीने खातात. तर हे पहा, साधारण अर्धी वाटी हा चिरून घेतलेला खजूर आहे. आता गुळाचं प्रमाण ठरवण्यासाठी काय करायचं, वाटीने हे आवळ्याचे काप मोजून घ्यायचे. हे पहा, साधारण दोन वाटी हा आवळा भरलेला आहे. त्याच वाटीने एक वाटी चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे आणि अर्धी वाटी खजुराचे काप घेतलेले आहेत. खजूर वापरायचे नसतील तर दीड वाटी गूळ घ्यायचा. एका कढईमध्ये फक्त अर्धा चमचा तूप घेतलेला आहे. त्यामध्ये आवळा काढून घेतला आणि लगेचच गूळ सुद्धा काढून घेतला. यामध्ये गूळ घातला की लगेचच गूळ विरघळायला सुरुवात होते. याला भरपूर पाणी सुटतं, त्यामुळे यामध्ये अजिबात पाणी घालायची गरज लागत नाही. गूळ आणि आवळा सुरुवातीला चांगलं मिक्स करून घ्यायचं. मंद आचेवरच आपल्याला इथून पुढची प्रोसेस करायची आहे. फक्त दहा मिनिटातच हा मोरावळा बनून तयार होणार आहे. कढईच्या उष्णतेमुळे लगेचच गूळ विरघळला जातो, आवळ्यातलं सुद्धा सगळं मॉइश्चर निघतं. त्यामुळे हे पहा, असं हे सैलसर होतं, याला भरपूर पाणी सुटतं. आता सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे या सुटलेल्या पाण्यामध्येच आवळा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी काय करायचं, यावरती झाकण ठेवायचं, फक्त पाच ते सहा मिनिटे हे शिजवून घ्यायचं. आवळ्यामध्ये गूळ व्यवस्थित मुरायला हवा, त्यामुळे काय होतं, आवळ्याचा तुरटपणा आंबटपणा थोडासा कमी होतो आणि ती चव थोडीशी कमी झाल्यामुळेच लहान मुलं सुद्धा हा पदार्थ खूप आवडीने खातात. तर हे पहा, पाच ते सहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता यातलं पाणी आटायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये खजूरचे काप काढून घेतले, त्यासोबतच एक चमचा सुंठेची पूड यामध्ये घेतलेली आहे, अर्धा चमचा जायफळाची पूड घेतलेली आहे आणि अर्धा चमचा मिरी पूड घेतलेली आहे. हिवाळ्यामध्ये सर्दी, खोकला, ताप असं व्हायरल इन्फेक्शन होतच असतं. सुंठेची पूड, मिरी पूड आणि जायफळाची पूड सर्दी खोकल्यासाठी खूपच उपयोगाचं ठरतं आणि महत्त्वाचं म्हणजे मोरावळ्याला सुद्धा मस्त चटपटीत अशी चव येते. सगळ्या गोष्टी चांगल्या मिक्स करून घेतल्या, झाकण ठेवायचं आणि फक्त दोन ते तीन मिनिटे वाफ द्यायची. तर हे पहा, खजूर यामध्ये आता चांगला मुरलेला आहे आणि हे पहा, मस्त रसरशीत अतिशय पौष्टिक औषधीयुक्त मोरावळा बनून तयार झाला. लहानांपासून वयस्कर लोकांपर्यंत सगळ्यांसाठी घरच्या घरी हेल्दी टॉनिक म्हणून तयार झालं. हे पहा, खजूरमुळे रंग सुद्धा मस्त आलेला आहे. यामध्ये मी पाव चमचा मीठ सुद्धा घातलेला आहे, सांगायचं विसरून गेले. आता हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं. थंड होईल तसं अजून हे थोडंसं घट्टसर होत जातं. आवळा व्यवस्थित शिजलेला आहे, खजूर आणि गूळ व्यवस्थित यामध्ये मुरलेला आहे आणि त्यामुळेच याची चव सुद्धा अतिशय छान लागते. फक्त अर्ध्या तासातच भरपूर महिने टिकणारा हा एकदम नवीन प्रकारचा मोरावळा बनून तयार झाला. ज्यांना ॲसिडिटी, गॅसेसचा त्रास जर होत असेल ना त्यांच्यासाठी खूपच फायदेशीर आहे. महिला आणि मुलांमध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण कधी कधी कमी होतं, त्यांच्यासाठी सुद्धा हे खूप फायदेशीर आहे, कारण खजूर आणि आवळ्यामुळे सुद्धा हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढतं. यामध्ये असणाऱ्या अँटीऑक्सिडंट्समुळे रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा चांगली राहते. पूर्णपणे थंड झाला की एखाद्या स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. आता पारंपरिक पद्धतीने जो आपण मोरावळा बनवतो, कधी कधी लहान मुलं तो पूर्णपणे एक आवळा खात नाहीत, पण याचा एक असा फायदा आहे, एक चमचाभर तर हे लहान मुलं शंभर टक्के खातील. तर घरातल्या प्रत्येकासाठी रोज सकाळचं हे हेल्दी टॉनिक बनून तयार झालेलं आहे. तर हिवाळ्यामधला हा चान्स अजिबात सोडू नका, ही रेसिपी नक्की करून ठेवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.